आणि भाजपनं असं म्हणायला सुरुवात केली. मला या मोहोळ शहरातल्या सर्व जनतेला सांगायचं आहे, ते म्हणतात आमचं एक होतं ते 11 झालं, पण त्यांचे किती होते? 12 होते, 12, आणि 12चे 11 झाले. कशा पद्धतीने 12 होते त्यांचे? या ठिकाणी NCP मागच्या वेळेला 4 जागा आल्या होत्या. Congress चे शौकतभाई त्यांच्याबरोबर होते, त्यांचे मिसेस यावेळेला त्यांच्याकडून निवडणूक लढवली. Congress च्या 2 6 त्यांच्याबरोबर होत्या, 6 झाल्या. भाजपच्या 2 त्यांच्याबरोबर होत्या, 8 झाल्या. माझ्यासोबत जे निवडून आले होते मोहोळ विकास आघाडीमधून ते 2 त्यांच्याबरोबर घेतल्या, 10 झाल्या. आणि गावडे म्हणून शिवसेनेतनं प्रवेश त्यांच्याकडे करून घेतला, 11 झाल्या. आणि स्वीकृत सदस्य म्हणून एक त्यांचा 12 सदस्य त्यांच्याकडे होते.
काल एक बाईट झाली रमेश बारसकरांची. गेल्या इलेक्शनमध्ये 17 जागा होत्या, एकूण नगर परिषद 17 सदस्यांची होती आणि त्या 17मध्ये राष्ट्रवादीच्या 4 जागा होत्या, Congress च्या 2 जागा होत्या, BJPच्या 2 जागा होत्या आणि त्यांच्या स्वतःच्या आघाडीच्या 3 जागा होत्या आणि धनुष्यबाणाच्या 6 जागा होत्या. हे त्यांनी काल सांगितलंच नाही. अभ्यास थोडा कमी असल्यामुळे तसं होतंय, असू द्या. अशा 17 जागा होत्या. आता परत त्यांनी सांगितलं की BJPच्या 11 जागा होत्या आणि त्याच्यावर ते 11वरच येऊन थांबले, परंतु असं नव्हतं. BJPच्या ह्या 2च जागा होत्या. राष्ट्रवादी तर गायबच आहे यावेळेस, त्यांची विकास आघाडी गायबच आहे. Congress ची पण एक सुद्धा जागा आलेली नाही. आत्ता जागा आलेल्या आहेत. आम्ही BJP 2च होतो, परंतु आत्ता 11 जागा BJPच्या आलेल्या आहेत.